राणी, बुद्धिबळाच्या पटावरील एक शोकांतिका. कवी कुसुमाग्रज, वाचक स्वर Smita Saindankar. राणी, तुला काळजाशी घेऊन मी 100 वेळा सांगितलं होतं तुला की तुझी जागा तू सोडू नकोस. तुला काळजाशी घेऊन मी 100 वेळा सांगितलं होतं तुला की तुझी जागा तू सोडू नकोस. कधी सोडलीच तर तिरपी जाऊ नकोस. जरी तिरपं जाण्याची मुभा दिली आहे तुला विधात्याने. पण अखेर डाव असा पडला की तिरप्या रेषेत दूरवर उभ्या असलेल्या बेसावध बिशपला घायाळ करण्याची प्राणांतिक उबळ तुला आलीच आणि अविचाराच्या दुर्दम गतीने तू धावून गेलीस तुफानासारखी त्या महंताच्या असावधपणावर. सहजतेने त्याची हत्या करून उभी राहिलीस त्याच्या रिकाम्या जागेवर, विजयाचं विषारी हास्य हवेवर पेरीत. पण तुझ्या हास्यातील उन्माद पटावर ओघळून पडण्यापूर्वीच तुला कळलंच नाही. पण तुझ्या हास्यातील उन्माद पटावर ओघळून पडण्यापूर्वीच तुला कळलंच नाही. एक क्षुद्र प्यादं पुढे सरसावलं इतर 2 प्याद्यांच्या जोरावर आणि तुझ्या आरसपानी गळ्यावर त्याने भिरकावला एक भीषण दयाहीन फास आपल्या असंस्कृत मूल्यहीन सामर्थ्याचा. आता विफल आहे अभागिनी तुझं सौंदर्य, तुझं सिंहासन, तुझ्या पदक्षेपात गुंतलेली माझी अपेक्षाही. 3 प्याद्यांनी चिरडलेलं तुझं शव पडणार आहे पराभूतपणानं त्या अटळ खोक्यामध्ये तू मारलेल्या बिशपच्या शवावर. हो, तूच मारलेल्या बिशपच्या शवावर. राणी, कवी कुसुमाग्रज, वाचक स्वर Smita Saindankar.